कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 19 जुलै रोजी रात्री 10:30च्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी 17 वर्षीय पीडित मुलीला प्रमोद बाबासाहेब सूर्यवंशी या आरोपीने फूस लावून नांगोळे ते लंगरपेठ जाणाऱ्या रोडच्या बाजूच्या जंगलामध्ये व आरोपीच्या घरी अशा ठिकाणी नेत अत्याचार केले आहेत. याबाबत संबंधित पीडितेने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर हे करत असून पोलिसांनी तात्काळ तपास कार्य हाती घेतले आहे. पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. पोलिसांकडून आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. घटनेचा तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली आहे. Artha Rajya News मराठीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट व मुकेश बनसोडे.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.